महाराष्ट्रात सध्या हिंदी भाषा सक्तीवरून वातावरण तापलेलं असताना मीरा रोडमधील एका सभेत मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी थेट गुजरात आणि गुजराती भाषिकांवर जहरी टीका करत एक नवीनच वादंग पेटवला आहे. युपी बिहारवर टीका करणं त्यांच्या शैलीचा भाग होता, पण पहिल्यांदाच त्यांनी गुजरात आणि गुजराती मानसिकतेवर थेट घणाघात केला आहे. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहता सत्ते पे सत्ता, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचं. या सभेत बोलताना raj thackeray म्हणाले, mumbai महाराष्ट्रापासून वेगळी करण्याचा डाव फार पूर्वीपासून सुरू आहे, हे काही नवीन नाही. संयुक्त महाराष्ट्रासाठी लढा दिला तेव्हा देखील काही गुजराती व्यापारी आणि नेते हे प्रयत्न करत होते. हे सगळं काँग्रेसपासून सुरू झालेलं षडयंत्र आहे. ते पुढे म्हणाले, सर्वप्रथम सरदार वल्लभभाई पटेल यांनीच mumbai महाराष्ट्रात न यावी अशी भूमिका घेतली होती. ते देशाचे गृहमंत्री होते आणि आपण त्यांना लोहपुरुष म्हणतो, पण महाराष्ट्र विरोधी भूमिका घेणं हीच त्यांची खरी ओळख होती. raj thackeray यांचा हा दावा अनेकांच्या भुवया उंचवणारा होता. raj thackeray यांनी केंद्र सरकारवर थेट आरोप करत सांगितलं की ही हिंदी सक्ती नाही, ही सांस्कृतिक आक्रमणाची पहिली पायरी आहे. त्यांच्या मते हिंदी भाषा लादून पाहतात की मराठी माणूस कसा प्रतिक्रिया देतो. जर तुम्ही शांत राहिलात तर मग पुढचं पाऊल म्हणजे मुंबईला पूर्णतः अमराठी आणि मग गुजरातच्या ताब्यात देणं. आणि या भाषणातील सर्वात गाजलेली ओळ म्हणजे मी हिंदू आहे, हिंदी नाही. raj thackeray म्हणाले, हिंदुत्वाच्या बुरख्या आडून जर माझ्या भाषेवर, संस्कृतीवर, अस्तित्वावर घाव घालणार असाल तर माझ्यासारखा कट्टर मराठी सापडणार नाही. ते पुढे म्हणाले, जर तुमचं खरंच हिंदुत्व असतं तर तुमच्या हिंदीपेक्षा माझा संस्कृत अधिक जवळचा आहे. raj thackeray यांनी मोठा गौप्यस्फोट करत म्हटलं, हे केवळ स्थलांतर नाही, हे योजनाबद्ध घुसखोरी आहे. इमारती उभ्या राहतात, लोक येतात आणि मग मतदारसंघ तयार होतो. हळूहळू मराठी माणसाला बाहेर ढकलून सगळ्या सत्तास्थानांवर अमराठी लोकांची मक्तेदारी निर्माण होते. त्यांनी थेट आरोप केला की हा सगळा पट्टा mumbai, ठाणे, नवी mumbai, मीरा रोड गुजरातच्या ताब्यात द्यावा, म्हणूनच ही पद्धतशीर खेळी सुरू आहे. हिंदीचा मुद्दा उचलत raj thackeray म्हणाले, हिंदी ही कुठल्याही प्रांताची मूळ भाषा नाही, ती कडबोळ्याची भाषा आहे. युपी बिहारमध्ये लोक मातृभाषेत बोलतात, हिंदीत नाही. पण केंद्र हिंदी भाषा लादतोय. ते पुढे म्हणाले, हिंदीने 250 भाषा मारल्या आहेत. कानगडी, गढवाली, ब्रज, भोजपुरी, मारवाडी ही भाषिक हत्या थांबवली पाहिजे. raj thackeray म्हणाले, माझं सगळ्या भाषांवर प्रेम आहे. हिंदी, इंग्रजी, उर्दू सगळं माझ्या वडिलांकडून शिकलो, पण मराठी ही माझी ओळख आहे आणि ती कुणीही हिरावून घेऊ शकत नाही. ते पुढे म्हणाले, हिंदी वाईट नाही, पण ती लादली गेली तर ती अराजक निर्माण करते. लहान मुलावर हिंदी शिकवून त्यांची मातृभाषा मारायची, याला आम्ही कधीच परवानगी देणार नाही. शेवटी raj thackeray यांचा टोकदार सवाल, आज जे लोक मुंबईत मराठी न बोलता माजात वागतात, तो माज कुठून आला? तो त्यांच्या पाठीवर कुणाचा हात आहे हे समजून घ्या. हाच माज उद्या तुमचं अस्तित्व पुसून टाकेल. raj thackeray यांच्या या भाषणाने राज्यात नव्याने भाषिक अस्मितेची चर्चा पेटली आहे. युपी बिहार नंतर गुजरातवर झालेली ही टीका महाराष्ट्रातल्या स्थानिक अस्मितेचा एक नवा अध्याय उघडते का, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. पण एक गोष्ट नक्की, raj thackeray पुन्हा जुन्या आक्रमक शैलीत परतले आहेत.
या संदर्भातील घडामोडींसाठी पाहत राहा सत्ते पे सत्ता, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic, Mumbai, Pune, Nashik, Sambhajinagar सगळीकडे त्यांच्या शाखा आहेत.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकला अवश्य भेट द्या आणि घरातली कुरकुर कायमची बंद करा.
अ?
थायरॉइडची.